हॅलो वॉरियर्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचा रिझल्ट तुम्ही कसा Manifest करू शकता याच्याबद्दल सांगणार आहे आणि हे मी कुठल्याही म्हणजे जस्ट हवेतल्या गप्पा नाही मारणार आहे, तर ॲक्च्युली मी माझ्या लाईफमध्ये जे इम्प्लिमेंट केलं आणि त्यातही मागच्या आठ दिवसांपूर्वीपासून जी गोष्ट मी Manifest करते आणि त्याच्यामध्ये मी सक्सेसफुल झाली आहे, तर त्या एक्सपिरियन्ससोबत या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकूण पाच पॉईंट्समध्ये आपण हे बोलणार आहोत आणि याच्यातला जो चौथा पॉईंट असणार आहे याच्यामध्ये एक्झॅक्टली काय प्रोसेस करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. पण चौथ्या पॉईंटपर्यंत पोहोचण्यापूर्वी बाकीचे जे तीन पॉईंट्स आहेत ते तुम्ही समजून घेणं अपेक्षित असणार आहे, कारण ते तीन पॉईंट्स तुम्हाला चौथा पॉईंट अगदी प्रॉपरली कसा फॉलो करायचा हे समजून सांगू शकतात म्हणून. सो प्रत्येक पॉईंटनंतर जर तुम्हाला तो पॉईंट पटला तर त्या पॉईंटनंतर येस पटलंय किंवा येस बरोबर आहे, हो मी सहमत आहे असं तुम्ही त्या पॉईंट नंबरसोबत कमेंटमध्ये मेन्शन करा, किंवा जर तुम्ही सहमत नसाल तर तुमचं मत त्याच्याबद्दलचं जे असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट, पहिला पॉईंट मी जो रिग्रेट वर्सेस सॅटिस्फॅक्शन लिहिला आहे याच्या पाठीमागे मला असं म्हणायचं की जर तुमच्या दिवसाची सुरुवात रिग्रेटसोबत नाही झाली ना तर तुमच्या दिवसाचा शेवट हा सॅटिस्फॅक्शनसोबत होतो. म्हणजेच ज्यावेळेला तुम्ही सकाळी उठतात आणि तुम्ही जे ठरवलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही वागायला लागलात तर अर्थात मग तुम्हाला दिवसभर त्या गोष्टीचा रिग्रेट राहत नाही, रात्री झोपतानाही तुम्हाला तो रिग्रेट नसतो आणि जर तुम्हाला ती गोष्ट प्रॉपरली करता आली तर तुम्ही सॅटिस्फॅक्शनसोबत झोपतात. याचं खूप चांगलं एक उदाहरण तुम्हाला देते की माझ्या बाबतीत म्हणजे जे मी बोलले की मागच्या आठ दिवसांपासून काही गोष्टी मी Manifest केल्या, ॲक्च्युली कुठलाही रिझल्ट Manifest नाही केला, बट माझ्या डे टू डे लाईफमध्ये जे माझं रुटीन बिघडलेलं होतं, मी एक व्हिडिओ पण काल अपलोड केला. ॲक्च्युली तो व्हिडिओ मी माझ्या बर्थडे दिवशी रेकॉर्ड केलेला होता, बट तो मी काल अपलोड केलेला, सेव्ह your self from नजर हा video me warrior officer two point ओवरती अपलोड केला आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तिथून अंदाज येईल की मी कशाबद्दल बोलते. सो काय होतं ना, बऱ्याचदा जी एक निगेटिव्हिटी आलेली असते, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या असतात पण त्या आपण ॲक्च्युली करू शकत नाही आणि जेव्हा आपण सुरुवात करतो त्याला खूप सगळ्या अडचणी पण यायला लागतात. सो मी हे ठरवलं होतं की म्हणजे माझा खूप दिवसांचा गॅप आहे की मला परत एकदा वर्कआउट सुरू करायचं होता, कारण जे काही हेल्थ इश्यूज झाले आणि त्याच्यानंतर मग मला कमबॅक करणं कठीण जात होतं. सो मी एक्झरसाईज करायला याच्यापूर्वी पण खूप वेळा मी सुरुवात केली, पण असं व्हायचं की मी एक दिवस वर्कआउट केला, दुसऱ्या दिवशी केला आणि तिसऱ्या दिवशीपासून परत काहीतरी असं व्हायचं की माझा गॅप पडायचा आणि ते मी कंटिन्यू करू शकत नव्हते. बट आज I think माझा नववा की दहावा दिवस आहे, मी डेली वर्कआउट करते. अँड जे मी म्हटलं की रिग्रेटसोबत सुरुवात नाही झाली पाहिजे, असं होत होतं की बऱ्याचदा असं होतं की सकाळी उठायला मे बी लेट झालं किंवा काही कारणामुळे आज सकाळी सकाळी मला म्हणजे ज्या टायमिंगला मी वर्कआउटला जाईन तो टाईम मला वर्कआउटसाठी जर नाही देता आला तर मग नंतर अरे आजचा वर्कआउट राहिला, आजचा वर्कआउट राहिला, दुसऱ्या दिवशीपर्यंत ती गोष्ट डोक्यात राहायची. मग मी एक गोष्ट केली की जरी समजा मला अगदी सात किंवा आठ जरी वाजले वर्कआउटसाठी तरीसुद्धा मी ठरवलं की नाही, आपलं ठरलं आहे ना, ॲटलिस्ट मग दहा मिनिट पंधरा मिनिट तरी आपण थोडीशी एक्झरसाईज किंवा स्ट्रेचिंग करायचं आणि then आपल्या दिवसाची सुरुवात करायची.
अँड त्या गोष्टी मी केल्या, प्रायोरिटी वाईज केल्या. अँड then मला रिअलाईज झालं की बाकीची कामं तर माझी ॲटोमॅटिकली वेळेवर व्हायला लागली, जरी मी let उठले असेल तरी. याच्यातच दुसरा पॉईंट येतो तो म्हणजे एक्झाम बिफोर एक्झाम. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही एखादी गोष्ट डिसाईड कराल, तुम्ही एखादी गोष्ट ठरवाल की हे मला करायचं आहे, तर या वेळेला देव तुमची फार परीक्षा बघेल. जे माझ्या बाबतीत झालं की मी डिसाईड केलं, बाकी पण एक दोन गोष्टी मी डिसाईड केलेल्या, Manifest करायच्या ठरवलेल्या. अँड असं होतं की ज्यावेळेला तुम्ही एखादी गोष्ट डिसाईड करता, तुम्ही खूप प्रॉपर प्लॅन बनवता, तुम्ही खूप म्हणजे तुम्ही हंड्रेड पर्सेंट त्या गोष्टीसाठी तयार असतात की मला ही गोष्ट करायचीच आहे. तुमचा स्टडी प्लॅन असेल किंवा तुम्ही जे काही टार्गेट्स ठेवलेले आहेत ते तुम्हाला कंप्लीट करायचे असतात, पण त्यावेळेला देव तुमची इतकी परीक्षा पाहतो की तुम्हाला असं वाटतं की अडचणी काय येतात यार, मी आजच तर ठरवलं होतं आणि आजच हे का झालं, आजच असं व्हायचं होतं का. म्हणजे जसं मी माझ्या बाबतीतलं एक्झाम्पल तुम्हाला सांगेन की वर्कआउटच्या बाबतीत असेल किंवा बाकी मी थोडंसं माझं जे काही क्लास आहे, हंड्रेड डेज चॅलेंज सुरू आहे, त्या स्टुडंटचे लाईव्ह डिस्कशनच्या बाबतीत पण मी मुलांना प्रॉमिस केलं होतं की मी एक नोव्हेंबरपासून जे आहे ते डिस्कशन सेशन सुरू करेन. आणि को इन्सिडन्स पहा की एक तारखेला मला डिस्कशन स्टार्ट करायचे होते आणि एक तारखेलाच मला एका ठिकाणी जावं लागलं आणि जिथून मला परत यायला ॲक्च्युली दीड वाजले. सो मला माहिती होतं की पुढच्या अर्ध्या तासामध्ये मला सगळं प्रिपरेशन करणं आणि क्लास घेणं हे माझ्यासाठी फार कठीण आहे. बट मी ठरवलं की आपण जर दोन वाजता बोललोय तर आपण दोन वाजता लाईव्ह सेशन घ्यायचं म्हणजे घ्यायचं, काहीही झालं तरी चालेल. अँड then मी खरंच ते सेशन सक्सेसफुली कंटिन्यू करू शकले, कंप्लीट करू शकले. कारण त्यावेळेला मी डिसाईड केलं की मी हे ठरवले ना आधी, काहीही झालं तरी ते कॅन्सल नाही करायचं. बऱ्याचदा असं होतं की आपण एखादी गोष्ट ठरवलेली असते, उदाहरणार्थ तुम्ही सकाळी उठून एवढ्या वाजता अभ्यासाला बसायचं हे ठरवलेलं असतं आणि काही कारणास्तव तुम्ही ठरवलेल्या वेळेत ती गोष्ट जर सुरू नाही झाली तर आपण ती गोष्ट पुढे ढकलतो किंवा आपण त्या गोष्टीचा विचार करत बसतो की हे नाही झालं आज, आणि तो रिग्रेट आपल्याला फार त्रास देतो आणि मग आपला दिवस सॅटिस्फॅक्शननी एंड नाही होत, रिग्रेटसोबतच एंड होतो अँड नेक्स्ट डे अगेन तीच सायकल सुरू राहते. म्हणून ज्या दिवशी तुम्ही हे डिसाईड केले त्या दिवशीपासून ठरवा की हां, मी आज हे ठरवलं ना तर ते मी करणार. तुमचे जे पण स्टडी टार्गेट्स आहेत ते कंप्लीट करायचे आणि त्याच्यापूर्वी देवाने कितीही मोठी परीक्षा घेतली तरी त्याच्यामध्ये आधी तुम्हाला पास व्हायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळी संकटं माझ्यावरती येतात तर मी माझ्या दोन स्टुडंट्सचं तुम्हाला उदाहरण देते. एक मुलगी, आपला मुलगा, आपला नवरा यांच्यामध्ये, म्हणजे नवऱ्याची तब्येत ठीक नाही आहे, अडीच महिने हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये त्याच्या शेजारी बसून तिने काढलेत, मुलालाही सांभाळायचं आहे, पण अडीच महिन्यानंतर ज्यावेळेला तिचा नवरा तिला सोडून जातो या जगातून, तिची अवस्था काय होत असेल, तिच्या त्यानंतर ज्यावेळेला सगळे तिच्याकडे सहानुभूतीने पाहत आहेत आणि तिचा मुलगा एक बोलतो की आई, पप्पांचं स्वप्न होतं की तू एक्झाम क्रॅक करावीस, आता तू रडत नको बसूस. आणि तिने परत मला विचारलं की मॅम मला कळत नाही की मी काय करावं.
तिच्या इतकी तर वाईट सिच्युएशन तुमची नाही आहे. हंड्रेड डेज चॅलेंजमधल्याच आणखी एक वॉरियर आहेत की खूप छान पद्धतीने अभ्यास वगैरे सुरू आहे आणि ऑल ऑफ सडन ज्या वडिलांनी त्यांना अधिकारी बनवण्याचं स्वप्न पाहिलेलं असतं, ज्या वडिलांच्या डोक्यात फक्त आणि फक्त एकच गोष्ट असते की माझी मुलगी अधिकारी झाली पाहिजे, त्यांची डेथ होते आणि त्या मुलीला कळत नाही की मॅम मला समजतच नाही, माझं विश्व संपल्यासारखं मला वाटतंय. पण त्याच वेळेला मला हे माहिती आहे की माझ्या वडिलांचं हे स्वप्न होतं आणि मला नाही कळते, पण त्या दुःखातून मला सावरता नाही येते. ती मुलगी आज उठून उभं राहण्यासाठी जर तयार असेल तर याच्यापेक्षा मोठी एक्झाम तुमची तर कुठली होत नाही आहे. देव याच्यापेक्षा मोठी तर परीक्षा तुमची पाहत नाही. आणि याच गोष्टी आहेत ज्यांनी मला मोटि मोटिवेट केलं आणि मी परत म्हटलं की नाही, आपण फ्लोमध्ये यायचं, कितीही अडचणी आल्या तरी आपण कंटिन्यू करायचं, आपण थकायचं नाही. अँड ट्रस्ट मी, जेव्हा तुम्ही हे ठरवतात, जे तुम्हाला वाटतं की नाही मग माझी बॉडी गिवअप करते, नाही मग मला फारच थकवा जाणवतोय, मग मी आजारी पडेन, काहीही होत नाही. मला आठवतं की या मागच्या आठ दिवसांमध्ये माझ्यावरती अशा अशा सिच्युएशन आल्या की रात्री झोपायला अडीच वाजलेत, पण तरी पण ठरवलं नाही की दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मला एक्सरसाइज करायचं आहे. दुसऱ्या दिवशी मला सकाळी ॲटोमॅटिकली जाग येते. पहिले तीन दिवस असं झालं की मी म्हणजे झोप पुरेशी नाही झाली, चार किंवा पाच तासांची झोप झाली किंवा सकाळी उठल्यानंतर मी एक्सरसाइज केल्यानंतर परत मला हा फील यायला लागला की यार फार कंटाळा आलाय, दुपारी थोडं झोपलं पाहिजे. पहिले दोन दिवस मी दुपारी झोपले. तिसऱ्या दिवशी असं वाटलं की नाही, जर मी दुपारी झोप नाही घेतले तर मग उद्या माझं परत सगळं स्केड्यूल जे आहे ते डिस्टर्ब होईल, माझ्याकडे ती स्ट्रेंथ नाही राहणार. पण तिसऱ्या दिवशी मी झोपले नाही, कारण मला झोप नाही आली दुपारची आणि मी काहीतरी काहीतरी स्क्रोल करत बसले फोनवरती. अँड then मला रिअलाईज झालं की आपण झोप पण घेतली नाही, आपण मेंदूला ताण म्हणजे आहे ते काम तर केलं नाही, पण मेंदूला ताण तर दिला आपण की फोन बघत बसलो, म्हणजे तो थकवा तर जाणवला. चौथ्या दिवशीपासून झोप नाही पण काम, म्हणजे तुम्ही स्वतःच्या बॉडीला ते सिग्नल्स तर देऊन बघा, स्वतःच्या बॉडीला ते इन्स्ट्रक्शन्स तर देऊन बघा, तुमची बॉडी तुम्हाला जसं पाहिजे तशी रिॲक्ट करते. आणि मग डिझर्व ऑर रिकमेंडेड हा पॉईंट येतो की म्हणजे चौथ्या पॉईंटपर्यंत पोहोचण्यापूर्वी हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायचा. मी एक सिच्युएशन देते तुम्हाला. इमॅजिन करा की तुम्ही आहे ही Combinedची एक्झाम दिली आहे, तुमच्यासोबत दुसऱ्या पण कॅन्डिडेटनी दिलेली आहे. एम पी एस सीमध्ये हे होत नाही, पण जस्ट इमॅजिन करा की तुम्ही प्रचंड मेहनत घेतली आहे, तुम्ही खूप अभ्यास केला आहे, तुम्ही क्वेश्चन पेपर अनालिसिस केलं आहे, तुम्ही कुठेतरी क्लास केला असेल, टेस्ट सिरीज लावली, रात्रंदिवस एक करून तुम्ही अभ्यास केला आहे. तुमच्यासोबतच दुसरा एक कॅन्डिडेट आहे ज्यांनी इतकी मेहनत घेतलेली नाही आहे, पण त्याचा वशिला फार मोठा आहे. आता तिथे जी जागा, ज्या जागेवरती तुम्ही सिलेक्ट व्हायला पाहिजे तिथे तुम्हाला न घेता फक्त वशिल्यावरती त्या व्यक्तीला घेतलं गेलं. हे फेअर आहे का? नाही. हे योग्य आहे का? नाही. हे चुकीचं आहे, शंभर टक्के चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की त्या जागेवरती जो स्टुडंट सिलेक्ट व्हायला पाहिजे तो मी आहे, कारण मी डिझर्विंग कॅन्डिडेट आहे, मी ती मेहनत घेतलेली आहे. कुणीतरी मेहनत न घेता तिथपर्यंत पोहोचणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही, हे कोणाच्याच बुद्धीला पटत नाही आणि तिथपर्यंत तो पोहोचलाच नाही पाहिजे. मग ही गोष्ट तुम्हाला तुमच्या मॅनिफेस्टेशनमध्ये उतरवायची. स्वतःला विचारा, जर मी मेहनत करत नसेल तर मी तिथपर्यंत पोहोचायच्या लायकीचा आहे का?
नाही, कारण मी ती मेहनतच घेतलेली नाही आहे. So I am not deserved. जर मी डिझर्विंग कॅन्डिडेटच नाही आहे तर मी सिलेक्शनचं मॅनिफेस्टेशन करण्यात काय अर्थ आहे? सो Manifest करताना do not manifest your result. अजिबात result Manifest करू नका. जरी मी वरती टायटलला मॅनिफेस्टिंग result लिहिलं असेल, मी स्वतःसुद्धा result Manifest केला नाही कुठल्याही गोष्टीचा. Manifest करा तुमची मेहनत, की तुम्हाला त्या एक्झामपर्यंत पोहोचण्यासाठी जी मेहनत करायची आहे, जी मेहनत करताना तुम्हाला अडचणी येतात, जी मेहनत करताना तुम्हाला असं वाटतं की देव माझी परीक्षा पाहतोय, जी मेहनत करताना तुम्हाला रिग्रेट जाणवतो कारण वेळच्या वेळी गोष्टी कंप्लीट होत नाहीत, ती मेहनत Manifest करा. म्हणजेच काय, तर रात्री झोपताना ॲक्च्युअल जे काही करायचं ते मी सांगते, जे मी फॉलो करते आणि मला जबरदस्त result मिळतील. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण माझ्या बाबतीत झालेला एक किस्सा मी सांगते की माझ्या मानेवरती एक मस्त, ज्याला आपण चामखीळ म्हणतो, असं एक छोटासा चामखीळ, आणि I don't know why but मला नाही आवडायचं ते, आणि मला असं वाटायचं की तो निघून जावा, पण मला अजिबात ते कट करणं किंवा काय असल्या गोष्टी करण्यात इंटरेस्ट नव्हता. आणि मागच्या दोन महिन्यांपूर्वी ज्यावेळेला मी या मॅनिफेस्टेशनच्या जर्नीमध्ये आले, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आले, ज्यावेळेला मी जाणून घ्यायला लागले आणि मी मग एक्सपेरिमेंटल काही गोष्टी करायला लागले की जस्ट आपण ट्राय करूयात, होतंय का पाहूयात, होतंय का पाहूयात. अँड मॅजिकली ती गोष्ट घडली माझ्या बाबतीत की ॲटोमॅटिकली ती चामखीळ गळून पडली. आणि मला विश्वास नाही हे असं का, म्हणजे मला तीन दिवस सतत ते असं सलत होतं, दुखत होतं आणि मला असं जाणवायचं की ते मला फार इरिटेट करतंय, बट चौथ्या दिवशी ते ॲटोमॅटिकली निघून गेलं. आणि मला असं वाटलं की कसं काय झालं हे, जे मी वरती लिहिलंय ना, सी the magical reality. मॅनिफेस्टेशननी कुठलीही मॅजिक तुमच्या बाबतीत होणार नाही, पण तुमची रियालिटी अशी असेल जी मॅजिकल वाटेल लोकांना, लोकांनाच का तुम्हाला सुद्धा मॅजिकल वाटेल. मग करायचं काय एक्झॅक्टली, रात्री झोपताना फक्त दहा मिनिट स्वतःला द्या, दहा मिनिट किंवा पाच मिनिट, जो कालावधी तुम्ही देऊ शकता तो द्या. फोन बघू नका त्या वेळेमध्ये. आणि या वेळेमध्ये तुम्ही तुमची जर्नी पहा, व्हिज्युअलाइज करा. आता बऱ्याच जणांना वाटतं की मॅम व्हिज्युअलाइज केलं आणि खरंच होतं का? एक उदाहरण देते. समजा तुम्ही एखादी मूवी पाहताय, तुम्ही हा कधी एक्सपिरियन्स घेतलाय का मला कमेंटमध्ये सांगा, की तुम्ही एखादा हॉरर पिक्चर पाहताय आणि ज्यावेळेला हॉरर मूवी ती चालू आहे त्यावेळेला ज्यावेळेला ते भूत अचानक समोर येतं, तुम्हाला भीती वाटते, तुमच्या हृदयाची धडकन वाढते. असं झालंय कधी? झालं असणार, असं नसेल झालं ठीक आहे. एखादं कीर्तन पाहताय तुम्ही, एखादा असा प्रसंग आहे किंवा मूवीमधलाच प्रसंग किंवा कुणीतरी एखादा वक्ता आहे जो बोलतोय आणि तो ती गोष्ट अशा पद्धतीने रंगवून सांगतोय, त्याच्या आवाजातले ते चढ उतार, त्याने तो रंगवलेला प्रसंग, तो ऐकताना जरी तो प्रसंग तुमच्यासमोर घडत नसेल तरी तो जर एखादा दुःखद प्रसंग असेल तर तुमच्या डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागलंय. असं होतं होतं.
एखादा असा किळसवाणा प्रकार तुमच्यासमोर एक्सप्लेन केला जातोय, काहीतरी घाणेरडं, तर उलटी आल्यासारखा फील होतो होतो शंभर टक्के होतो. जर तुम्ही एखाद्या ॲक्सिडेंटची अशी थरारक कहाणी कोणाच्या तरी तोंडून ऐकली, तुम्ही जरी तो ॲक्सिडेंट पाहत नसाल तरीसुद्धा अंगावरती शहारे उभे राहतात राहतात. आपली बॉडी त्या गोष्टी जरी आपल्यासमोर घडत नसतील तरीसुद्धा त्याला रिॲक्ट करते फक्त व्हिज्युअलायझेशनच्या जोरावरती. मग जर तुम्हाला हे माहिती की जी गोष्ट रिअलमध्ये नाही, आता मी फक्त ऐकत आहे गाण्याने की असे असा असा एक प्रसंग आहे, पण तो प्रसंग ऐकताना माझी बॉडी ते सगळे केमिकल्स जे आहेत ते सिक्रेट करते, जे की ॲक्च्युली मी त्या प्रसंगामध्ये असताना सिक्रेट होतील. म्हणजे एखाद्या लहान बाळाच्या बाबतीत जर एखादा असा हळवा प्रसंग सांगण्यात आला तर जी लहान बाळाची आई असेल, भले तिच्या बाळाच्या बाबतीत तो प्रसंग नसेल पण दुसऱ्या कोणाचा तरी तो प्रसंग ऐकून तिला रडायला येईल, तिला हुंदका आवरणार नाही. म्हणजे तुमची बॉडी ते हार्मोन्स रिलीज करते, ते केमिकल्स रिलीज करते, रिॲक्ट होते जेव्हा की ती गोष्ट ॲक्च्युली तुमच्या लाईफमध्ये सध्या घडत नाही आहे. आणि जर मग असं होत असेल तर मग या गोष्टीचा मी माझ्या लाईफला बेटर बनवण्यासाठी का म्हणून वापर करून घेऊ नये? म्हणून व्हिज्युअलाइज करा. व्हिज्युअलाइज काय करायचं? व्हिज्युअलाइज करा तुमचा दिवस कसा सुरू होतोय, तुम्ही उठलाय, तुम्ही तुमचं जे सकाळचं काम, तुमचं जे रुटीन आहे ते सगळं व्हिज्युअलाइज करा. तुम्ही दिवसभरामध्ये ठरवलेले जे स्टडी टार्गेट आहेत ते तुम्ही सक्सेसफुली कंप्लीट केलेत हे व्हिज्युअलाइज करा. कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही तुमचं ते सक्सेसफुली कंप्लीट केले हे डोळ्यासमोर पहा रात्री झोपताना. अँड then एक्झामचा दिवस आठवा. एक्झामच्या दिवशी तुम्ही एक्झामला कसे जाणार आहात, बसने जाणार आहात, तुम्ही तुमच्या टू व्हीलरवरती जाणार आहात, तुम्ही दुसऱ्या कुठल्या गाडीने जाणार आहात, ते पण व्हिज्युअलाइज करा. एक्झाम हॉलमध्ये, एक्झाम सेंटरवरती गेल्यानंतर तिथली सिच्युएशन, सगळे जे स्टुडंट आहेत ते व्हिज्युअलाइज करा. जर तुम्हाला ती सगळी गर्दी पाहिल्यानंतर भीती वाटत असेल तर ती भीती ॲटोमॅटिकली तुम्हाला जाणवायला लागेल, तुमच्या हृदयाचे ठोके वाढतील. तुम्ही हात काळजावरती ठेवून पहा, छातीवरती हात ठेवा, तुम्हाला ते जाणवेल की एक्झामच्या परिसरामध्ये गेल्यानंतर मला भीती वाटते जसं जसं टायमिंग जवळ येईल तसं. एक्झाम हॉलमध्ये बसलेले स्वतःला इमॅजिन करा. उत्तरपत्रिका आली आहे, तुम्ही तुमचा रोल नंबर वगैरे टाकलाय, सगळं केलं, तुम्ही आजूबाजूला हॉलमध्ये बघताय किती स्टुडंट प्रेझेंट आहेत, तुमच्या त्यावेळेला जे डोक्यात विचार येणार आहेत त्या विचारांवरती, म्हणजे ते विचार येऊ द्या, ते विचार व्हिज्युअलाइज करा. And then actually question paper तुमच्या हातात आल्यानंतर तुम्ही काय करताय, तुम्ही कसा क्वेश्चन पेपर रीड करताय, तुम्ही कसे आन्सर्स लिहिताय, तुमचा अटेम्प्ट किती असायला पाहिजे, तो अटेम्प्ट तुम्ही पेपर सोडवलेला आहे ते प्रश्न तुम्हाला एक्झॅक्टली प्रश्न जरी इमॅजिन नाही झाले तरी पेपर सोडवलेला इमॅजिन करा. दहा बारा पंधरा वीस दिवसांमध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर इमॅजिन करायला लागाल. आणि मॅजिक अशीही होऊ शकते, जर तुम्ही ही गोष्ट खूप प्रॉपरली केली तर तुम्ही व्हिज्युअलाइज केलेले क्वेश्चन्स तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये दिसतील तुमच्या अभ्यासाच्या जोरावरती. असं नाही की कुणी रँडमली उठलं, जे मी म्हटलं ना डिझर्वड अँड रेकमेंडेड, हा जो फरक आहे, जर तुम्ही डिझर्विंग कॅन्डिडेट असाल तर तुम्ही जी मेहनत घेतलेली आहे, तुमच्या तुमचा जो काही अभ्यास आहे त्याच्यातून जे क्वेश्चन्स तुम्ही इमॅजिन केलेत ते तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये हंड्रेड पर्सेंट दिसतील. कारण मी माझ्या स्टुडंटना विथ प्रूफ दाखवले की माझी नोटबुक एकीकडे आणि माझे क्वेश्चन क्वेश्चन पेपर एकीकडे, की ॲज it is नोटबुकमधून किती क्वेश्चन रिपीट झालेले आहेत आणि ते का होतं, कारण तुम्ही अभ्यास तेवढा तगडा केलेला असतो. सो ते व्हिज्युअलाइज करा.
एक्झाम हॉलमधलं सगळं वातावरण व्हिज्युअलाइज करा. तुम्हाला जी भीती वाटते, शेवटचे दहा मिनिट राहिलेत, आता कळत नाही आहे की काय वाचू, काय सोडू, काय नाही, अशा वेळेला काय करताय तुम्ही, ती सिच्युएशन कशी हँडल करताय? दहा मिनिटात मग उगीच सगळे गोल करून येताय का? नाही, लगेच एक खोल श्वास घ्या. ज्या वेळेला तुम्ही ते इमॅजिन करताय त्याच वेळेला खोल श्वास घ्या, सोडा, एक दोन तीन वेळा हे करा अँड then प्रश्नांकडे पहा. दहा मिनिट राहिलेत ना, ठीक आहे, पण माझे एवढे प्रश्न राहिलेत ना, वीस प्रश्न राहिलेले असू देत, मी हे वीस प्रश्न शांतपणे सोडवेन, हे इमॅजिन करा. एक्झाम हॉलमधून बाहेर आल्यानंतर तुम्ही जे काही आहे की हां म्हणजे सोपा गेलाय की अवघड गेलाय समजत नाही आहे, अँड then तुमची आन्सर शीट, आन्सर की आल्यानंतर त्या दिवशीचा तुमचा स्कोअर इमॅजिन करा. हे सगळं व्हिज्युअलाइज करा रात्री झोपण्यापूर्वी. तुमच्या ब्रेनला सत्य काय चाललंय आणि खोटं काय चाललंय नाही कळणार फरक. आणि ज्या वेळेला तुम्ही हे सगळं व्हिज्युअलाइज कराल मग काय मॅजिक घडेल का? मॅजिक काय घडतं माहिती आहे? ज्यावेळेला तुम्ही हे व्हिज्युअलाइज करायला लागतात ना, ॲटोमॅटिकली दुसऱ्या दिवशी तुमचा ब्रेन ह्या गोष्टीसाठी प्रिपेअर होतो की आज उठायचं आणि मला अभ्यास करायचा आहे, आज उठायचं आणि मला हा अभ्यास करायचा आहे. अँड then जे मी पाचवा पॉईंट लिहिला आहे की तुम्ही त्या गोष्टीबद्दल डेस्परेट राहत नाही, मग तुम्ही तुम्ही मग शांततेत मेहनत करता. म्हणजेच काय, तुम्हाला हे जाणवलं असेल तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का मला सांगा, माझ्या बाबतीत हे होतं की कुठेतरी जायला उशीर झालाय, घाई झाली आणि आपण घाईघाईमध्ये जेवढी कामं करायला जातो तेव्हा हंड्रेड पर्सेंट जास्त उशीर होतो. म्हणजे रेग्युलर जे काम आपण अगदी नॉर्मली व्यवस्थित करतो तिथे पण आपल्या चुका होतात. किंवा हा पण अनुभव तुम्ही घेतला असेल, मी तर घेतलाय खूप वेळा, की एखादी अशी व्यक्ती घरामध्ये असते आपल्या की जी थोडीशी स्ट्रिक्ट आहे किंवा ज्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी अशा पर्टिक्युलर लागतात आणि तुम्ही ज्या गोष्टीत अगदी परफेक्ट आहात, म्हणजे स्वयंपाकाच्या बाबतीत मी सांगेन की मी एरवी खूप छान सगळं करेन, पण अशी व्यक्ती माझ्यासमोर आली ना की माझ्याकडून हमखासपणे काहीतरी चुकणं, म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टीत पण चुका होतात की अरे हे असं कसं काय झालं, मलाच प्रश्न पडतोय, मी तर हे नेहमी बरोबर करते, पण ती व्यक्ती समोर आली की माझं चुकतंय, असं होतं आपल्या बाबतीत. मग जर तुम्ही डेस्परेट असाल, एखादी गोष्ट मला रिझल्ट आला पाहिजे, रिझल्ट आला पाहिजे, रिझल्ट आला पाहिजे, तुम्ही टेन्शनमध्ये जातात आणि ज्यावेळेला तुम्ही डेस्परेट होतात, टेन्शनमध्ये जातात, त्यावेळेला तुमच्या मिस्टेक्स जास्त होतात. सेम एक्झाम हॉलमध्ये पण तेच होतं की तुम्ही म्हणजे तुम्ही एक्झाम हॉलमध्ये पेपरचा विचारच करत नसतात, क्वेश्चन्सचा विचारच करत नाही, तुम्ही विचार करता रिझल्ट नाही आला तर काय होईल, मग मी आता याला कसं सामोरं जाऊ, मी यांना कसं तोंड देऊ, मग मला नाही व्हिज्युअलाइज करायचं. ज्या गोष्टी लाईफमध्ये आपल्याला नको आहेत, ज्या गोष्टी मला माझ्या लाईफमध्ये कधीच एक्सपिरियन्स करायच्या नाही आहेत, ज्या गोष्टींना मला माझ्या लाईफमध्ये जागाच द्यायची नाही, त्या गोष्टी अजिबात व्हिज्युअलाइज करू नका. ठीक आहे. मग जेवढे तुम्ही शांत राहाल, शांततेत जेवढी एखादी गोष्ट कराल, पहा काय होतं, त्या गोष्टीमध्ये परफेक्शन यायला लागतं, त्या गोष्टीमध्ये तुमची ॲक्युरसी वाढत जाते आणि तेच तुम्हाला करायचं आहे अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा, मॅनिफेस्टेशनच्या बाबतीत सुद्धा. म्हणजे गोष्टी मॅनिफेस्ट करताना डेस्परेट होऊ नका की रिझल्ट नाही आला तर. आणि मागच्या आठ दिवसांमध्ये, दहा दिवसांमध्ये जी काही माझी कन्सिस्टन्सी राहिली आहे किंवा कितीही अडचणी, म्हणजे अशा अशा सिच्युएशन, इतकी क्रिटिकल सिच्युएशन की जिथे मला जाणं गरजेचं आहे आणि मला माहिती आहे की याच्यामुळे उद्या माझं कम्प्लीट स्केड्यूल जे आहे ते डिस्टर्ब होऊ शकतं, माझा आजचा दिवस पूर्ण खराब जाणार आहे याच्यामुळे, पण तरीसुद्धा मी फ्रेश माइंडनी त्या गोष्टी त्या गोष्टी परत करू शकले, रिस्टार्ट करू शकले. आणि result एका गोष्टीचा म्हणजे आत्ता जो मी पाठीमागचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, याच्या आधी मी खूप सगळे व्हिडिओज अपलोड करते, पण तुम्ही पाहिलं असेल मी जो रिसेंटली व्हिडिओ अपलोड केला त्याला एका दिवसामध्ये जवळपास दहा बारा हजार व्ह्यूज आले. अँड ते पण एक माझं मॅनिफेस्टेशन होतं की हे हा जो काही ब्लॉक आहे जो मला जाणवतोय तो नजरवाल्या व्हिडिओमध्ये मी बोलले, तो व्हिडिओ पहा तुम्हाला समजेल. तर हे ब्लॉकेजेस मला काढायचे आहेत आणि गोष्टी मॅजिकली घडतायत. का घडतायत? कारण मॅनिफेस्टेशन खरंच वर्क करतं. मग तुम्हाला ज्या गोष्टी नको आहेत ना त्या गोष्टींबद्दल विचार नका करू. ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत ना त्या गोष्टी आहेत ऑलरेडी लाईफमध्ये, त्याच्यासाठी थँकफुल राहा, त्या गोष्टी मॅनिफ Manifest करा, त्या गोष्टी व्हिज्युअलाइज करा, गोष्टी मॅजिकली घडायला लागतील तुमच्यासोबत. आणि ते माझ्यासोबत होते की मी ठरवले ना ही गोष्ट मला करायची. म्हणजे मी जे म्हटलं की एक्झरसाईजच्या बाबतीत सलग तीन दिवस हेच झालं. जे काही मी लाईव्ह डिस्कशन सेशन घ्यायचे होते त्याच्या बाबतीत तर पहिले तीन दिवस नाही, चौथ्या दिवशी पण सलग हेच झालं की काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स, नेटवर्क इश्यू तरी आहे, फोनची बॅटरी डेड झाली आणि आता लाईट पण नाही आहे, म्हणजे असे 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 प्रॉब्लेम्स की ऐन वेळेला म्हणजे दोनला माझं डिस्कशन सुरू आहे आणि एक पंचेचाळीसला कोणीतरी गेस्ट टपकलेत टपकलेत इन the sense आलेत आणि नाही मग समजत नाही की आता मी काय करणार. बट मी ठरवलं ना ते करायचं, तर ते माझ्याकडून व्हायला लागलं. आणि मला असं वाटतं की तुम्ही ठरवा आणि तुम्ही करा, शंभर टक्के होईल आणि तुम्ही तुमचा result Manifest कराल. जर या आठ दिवसांमध्ये अशी कुठली गोष्ट होती की ज्या गोष्टीमुळे माझी कन्सिस्टन्सी मी मेंटेन करू शकले, किंवा अशी कुठली गोष्ट होती की ज्यामुळे इतकं परेशान म्हणजे अगदी रडायला येते मोठ्या मोठ्याने, तरीसुद्धा ती गोष्ट मी म्हणजे ते टेन्शन, ही वाली जी एक्झाम आहे ना, एक्झाम बिफोर एक्झाम, ही एक्झाम मी कशी काय क्रॅक करू शकले की देवाने परीक्षा घेतली पण मी त्याच्यात पास झाले आणि मी माझ्या माझ्या गोष्टीची तयारी करायला लागले. तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी ती ट्रिक तुमच्यासोबत शेअर करेन. ती ट्रिक मॅजिकली वर्क करते, मॅजिकली. म्हणजे तुमच्या आयुष्यात कितीही मोठा डोंगर जरी कोसळला, कितीही मोठं संकट जरी कोसळलं, तरी तुम्ही तिथे त्या डोंगरावरती पाय रोवून उभे राहाल आणि तुम्ही म्हणाल अरे मला तर आत्ता हे करायचं आहे, माझा अभ्यास महत्त्वाचा आहे, माझं स्टडी टार्गेट कंप्लीट करायचं आहे. सो ती ट्रिक तुम्हाला हवी असेल तर एक छोटासा व्हिडिओ मी घेऊन येईन, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी जे सुरुवातीला म्हटलं होतं की हे पॉईंट्स जे मी तुमच्यासोबत बोलले, तर या पॉईंट वाईज तुम्हाला जर हे पॉईंट्स पटले असतील तर हो म्हणा, जिथे तुम्हाला पटलं नसेल तिथे तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू नक्की शेअर करा, कारण एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मलाही मिळू शकतो आणि तो बाकी वॉरियर्सना पण मिळू शकतो. मग मला सांगा की तुम्ही तुमची मॅनिफेस्टेशन जर्नी, हे जे मी सांगितलेलं आहे की result Manifest नाही करायचा, मेहनत Manifest करायची आणि मग त्या मेहनतीतून येणारा एंड result हा पण Manifest करायचा आहे. ही जर्नी तुम्ही कधीपासून सुरू करताय? मी सजेस्ट करेन की आजपासून सुरू करा आणि आजपासून जर सुरू करणार असाल तर कमेंटमध्ये yes I am going to start today असं मेन्शन करा, किंवा टुडे इतकं जरी मेन्शन केलं तरी चालेल.
कारण या गोष्टी खरंच मॅजिकली वर्क करतात आणि मग ते मॅजिक ते मॅजिक तुमच्या रियालिटीमध्ये बदलेल. ठीक आहे, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. माझ्या लाईफमध्ये ज्या गोष्टी मला हेल्पफुल ठरतात त्या मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करते आणि जर तुम्हाला त्या हेल्पफुल वाटत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करायला विसरू नका. तिथे कंजूसी करू नका, कारण हे पण माझं मॅनिफेस्टेशन आहे आणि मला माहिती आहे ते सक्सेसफुल होणार आहे. सक्सेसफुल झाले तर मी ऑलरेडी लाईक केले. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, असेच व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.